ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक.
Roll sir. Sir.
नमस्कार, मी अश्विन डोजडे. सोलापुरातील टिळक चौकातील प्रसिद्ध अशा वसंत कॅपच्या नवीन शाखेत जुळे सोलापूर शाखेचे उद्घाटन येत्या रविवारी 9 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता होणार आहे. या ठिकाणी जवळपास आम्ही 30 वर्षापासून आम्ही पडदे, गाद्या आणि विविध घराला जे लागणारे साहित्य त्याचं विक्री करत होतो. पण जागेची चौकात, टिळक चौकात जागेची कमतरता आणि पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला आणि इथली मागणी असल्यामुळे आम्ही जुळे सोलापूर इथं दावत हॉटेल, दावत चौकात हॉटेल आरोमाच्या खाली आम्ही हे नवीन प्रशस्त वातानुकूलित शोरूम आम्ही रविवारी आम्ही उद्घाटन करत आहोत. मी समस्त सोलापूरकरांना आणि खास करून जुळे सोलापुरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी शोरूमला भेट देऊन खरेदी करावी आणि आपल्या सेवेस आम्ही 9 तारखेपासून पडदा कापड, त्यानंतर विविध पडदा कापड, रेडीमेड पडदे, त्यानंतर वेगवेगळ्या D decor, SN decor, KB decor असे वेगवेगळ्या विविध कंपन्यांचे पडदा कापड, त्यानंतर बेडशीट, बॉम्बडे बेडशीट, पिलोज, त्यानंतर mattresses, spring mattresses, square mattresses, foam mattresses असे विविध प्रकार आणि नंतर व्हर्टिकल ब्लाइंड्स, नंतर झेब्रा ब्लाइंड्स, रोलर ब्लाइंड असे विविध प्रकारचे ब्लाइंडसुद्धा इथं तुम्हाला म्हणजे खरेदी करता येईल.